भक्ती मुक्ती परमार्थ जे जे वांछी मनी आर्त त्वरित होय साध्यंत. गुरुचरित्र ऐकता. नमस्कार मित्रांनो, Kopara Athavanincha मध्ये आज आपण बघणार आहोत श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 20वा. मुलगा जिवंत झाल्याची गोष्ट. फलश्रुती. गुरुचरित्र कथासारच्या या 20व्या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही गुरुस्मरण करुनी मनी पूजा करी वो गुरुचरणी, तुझे पाप होईल धुनी, ब्रह्मास्मंध परिहरेल. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ तर आवडीने पाहता, पण सबस्क्राईब करायला विसरता. एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर कृपया चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर अध्यायाला सुरुवात करूया. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 20वा. त्या ठिकाणी औदुंबरोपासनेचे फळ श्री गुरु तेथून गाणगापूरला गेल्यावर कोणाला मिळाले असे त्याने सिद्धमुनींना विचारले. तेव्हा अमित अशा महिम्यांपैकी एखादीच गोष्ट सांगण्यास ठरवून सिद्धमुनींनी त्या नामधारकाला मेलेला मुलगा जिवंत झाल्याची गोष्ट सांगितली. शिरोळगावची गोष्ट. त्या गावात एक सदाचार संपन्न वेदपारंगत ब्राह्मण राहत होता. त्याची पत्नीही शांत व सुस्वभावी होती. त्या दोघांना संसारात इतर सुखे असली तरी झालेली मुले जन्मल्यावर लगेच मरत. याचे त्यांना अपरंपार दुःख होत असे. त्या ब्राह्मणाला 5 मुलगे झाले, परंतु उपजताच ते पाचही पंचत्व पावले होते. त्या दोघा पतीपत्नींनी अनेक देवांची आराधना केली, पण मुलांना वाचविण्यात त्यांना यश आले नाही. तेव्हा विद्वान पंडितांना त्याबद्दल त्यांनी विचारले. ज्योतिषांच्या मताप्रमाणे पूर्वजन्मीचा काही दोष त्यांना बाधत होता. ते म्हणाले, जे लोक स्त्रियांचे गर्भपात करतात ते तामसी लोक, गोहत्या करणारे, परद्रव्याचा अपहार करणारे, हे सगळे पुढील जन्मात निपुत्रिक होतात किंवा त्यांना झालेली अपत्ये वाचत नाहीत व जन्मानंतर अल्पावधीतच मरण पावतात. हे ब्राह्मणा, तू शौनक गोत्रातील एका ब्राह्मणाकडून पूर्वजन्मी काही कर्ज घेतले होतेस. त्या ब्राह्मणाने ते परत मागितले, तरीसुद्धा तू ते पडले नाहीस. त्या ब्राह्मणाला फार दुःख झाले. तो ब्राह्मण फार लोभी होता. दिलेले कर्ज परत येत नाही याची त्याने हाय खाल्ली व शेवटी आत्महत्या करून जीवनाचा अंत करून घेतला. तो ब्राह्मण पिशाच झाला आहे व आता या जन्मी मागील जन्माचे वैर साधण्याकरिता तुझ्या स्त्रीचा गर्भपात करून किंवा जन्मतः तुझ्या मुलांना मृत्यू आणवून आपली पराकाष्ठा करीत आहे. तुम्ही आपल्या पूर्वकर्माची फळेच भोगीत आहात. विद्वानांचे ते बोलणे ऐकून त्या ब्राह्मणाची बायको त्यांच्या पाया पडली व झाल्या गोष्टींवर उपाय आहे का असे तिनं विचारिले.
तेव्हा ज्योतिषी म्हणाले, जेव्हा मागील जन्मात तो तुम्हाला कर्ज देणारा ब्राह्मण जीव देऊन मेला, तेव्हा त्यांचे क्रियाकर्महीन झाल्यामुळे त्याला जी पिशाचयोनी प्राप्त झाली आहे त्याचा उद्धार होण्याकरिता मरणानंतर करावयाची त्याची 16 कृत्ये करून त्याच्याच गोत्रातील एखाद्या ब्राह्मणाला 100 नाणी दान द्या. अशा रीतीने उपाय करून कृष्णानदीच्या काठी एक महिना उपवास करून राहा. पंचगंगा संगमात पुष्कळ तीर्थ आहेत. त्या ठिकाणी औदुंबर वृक्षही आहे. त्या पापविनाशी तीर्थात स्नान करून श्रीगुरुचरणांवर अभिषेक करून औदुंबर वृक्षाची पूजा करून व त्याला प्रदक्षिणा घालून ब्राह्मण भोजन घाला व मग पुनः काम्यतीर्थात स्नान करा व श्रीगुरूंची मनोभावाने पूजा करा. असे व्रत एक महिना आचरण केलेत की तुमचे दोष फिटतील व तुमचे मुलगे 100 वर्षे जगतील. इतर सर्व विधिपूर्वक आचरण करणं जमले असते, पण 100 नाणी दान देणे कितपत जमेल याविषयी त्या ब्राह्मणाच्या बायकोला काळजी वाटू लागली. तिने मोकळेपणाने त्या ज्योतिषी पंडितांना तसे सांगताच त्यांनी श्री गुरूंची निर्मळ मनाने सेवा केली तरीसुद्धा पापे दूर होतील असे तिला सांगितले. हे ऐकताच ती द्विजपत्नी ताबडतोब श्री गुरु होते त्या ठिकाणी गेली. 7 वेळ संगमावर स्नान करून औदुंबराला प्रदक्षिणा घातल्या व पुनः काम्यतीर्थात स्नान करून श्री गुरुचरणांचे पूजन केले. त्या चरणांना नमन करून प्रदक्षिणा घातल्या. अशा प्रकारे 3 दिवस त्या निष्ठावंत स्त्रीने गुरुसेवा केली. तेव्हा चौथ्या रात्री तिच्या स्वप्नात एक ब्राह्मण आला व म्हणाला, माझी 100 नाणी परत दे, तुझ्या नवऱ्याने कर्जाऊ घेऊन फेडली नाही, अजून तरी ते कर्ज फेड, नाही तर तुझा जीव घेईन व तुझा वंश जगात पुढे वाढू देणार नाही. कशाला चालवले आहेस उपासतापास? फुकट आहेत ते सारे. जोपर्यंत माझी वासना राहिली आहे तोपर्यंत तुझा मी असाच छळ करणार. हा तुला ठार मारतो. धावा हो धावा, मला कुणी तरी वाचवा, असे ओरडत ती औदुंबराआड लपली. तिथ तिला श्री गुरु दिसले. त्यांच्या पाठी ती भीतीने लपली. श्रीगुरूंनी तिला अभय दिले व ते त्या ब्रह्मस्मंधाला म्हणाले, काय रे, या बाईला का मारतोस? गुरुमहाराज, मागील जन्मी हिने व हिच्या यजमानांनी माझे कर्ज घेऊन ते फेडले नाही, म्हणून मी आत्महत्या केली होती. त्यामुळे ही स्थिती झाली माझी. आपण सर्वांवर कृपा करता, मग माझ्या या शत्रूंविषयी आपण का बरे पक्षपात दाखवित आहात?
अरे ब्रह्मपिशाच्या, तू माझ्या भक्तजनांना का उपद्रव देतोस? यापुढे जर का यांच्या वाटेला गेलास तर भयंकर शिक्षा करीन. गुरुराया, तर मग हे घोर पिशाच्याचे जिणे टाळून माझा उद्धार कसा होईल ते तरी मला सांगा. ठीक आहे. ही गरीब बाई जे काही मनोभावाने देईल त्याचाच कर्जाची फेड म्हणून स्वीकार कर. हे जर तुला पटत नसेल तर तू इथून निघून जा. माझी ही प्रतिज्ञा नीट ऐकून घे. रक्षीन आपुल्या भक्तासी अभीष्ट चिंती वंशोवंशी. पुनरपी जरी पाहुनेसी तरी शिक्षा करू जाणपा. अहो स्वामी, आज तुमचे चरण दृष्टीला पडले यामुळे मी धन्य झालो. आपला निरोप मी कसा घेऊ? आपण सांगाल तसे वागाव्याला मी तयार आहे. मला माझा उद्धार व्हावा असे वाटत आहे. ठीक आहे, तर मग ह्या ब्राह्मण स्त्रीने तुझे क्रियाकर्म केल्यावर 10व्या दिवशी तुला गती मिळेल. आहे असे म्हणून ब्रह्मपिशाच दूर गेल्यावर त्या बाईला श्री गुरु म्हणाले, त्या ब्राह्मणाच्या नावाने अष्टतीर्थात 10 दिवस स्नान कर, औदुंबराला पाणी घाल. त्यानंतर तुला जेवढ देता येईल तेवढे धन त्या ब्राह्मणाच्या नावाने दान दे. तुझे ब्रह्महत्येचे पातक फिटेल. यापुढे तुझी मुले जगतील व तुला सुख देतील. इतके होते आहे तोच त्या ब्राह्मण स्त्रीला जाग आली व त्या अद्भुत स्वप्नाची ती पुनः पुनः आठवण करू लागली. श्रीगुरूंनी स्वप्नात सांगितलेल्या गोष्टीवर दृढ विश्वास ठेवून तिने त्याप्रमाणे 10 दिवस निष्ठेने आचरण केले. तेव्हा तिचा ब्रह्महत्येचा दोष गेला व ब्राह्मणाला गती मिळाली. 11व्या दिवशी रात्री त्या ब्राह्मण स्त्रीला पुन्हा एकदा श्री गुरुनाथांचे दर्शन झाले. 2 नारळ देऊन त्यांनी तिची ओटी भरल्याचे तिने पाहिले. श्रीगुरूंनी दिलेला संतानप्राप्ती होऊन तुझा वंश वाढेल असा आशीर्वाद कानावर रेंगाळत असतानाच तिला एकदम जाग आली. त्या दाम्पत्याने त्यानंतर श्रीगुरूंची आराधना केली. पुढे त्या ब्राह्मण स्त्रीला मुलगा झाला. आईवडिलांचा आनंद गगनात मावेना. पहिली मुले उपजत मेली होती. हा मुलगा तरी जगला होता. तो वाढू लागला व दिवसेदिवस आईवडिलांच्या डोळ्यांचे पारणेही फिटू लागले. मुंज करण्याचे वय होताच त्यांनी मोठ्या हौशीने मुलाची मुंज करण्याचे ठरविले. त्याप्रमाणे सर्व तयारी केली. मुंजीचा दिवसही ठरला. परंतु मुंजीच्या आदल्या दिवशी दुपारी माध्यान्ह वेळी त्या मुलाला एकाएकी आजार झाला. दुखणी तसे बघितले तर सर्वच वाईट व दुःखकारक, पण त्यातही धनुर्वाताचा रोग फार भयंकर. आणि तो धनुर्वातच त्या मुलाला झाला. त्याचे सर्व अवयव वाकले.
तो भयानक भेसूर दिसू लागला. याप्रमाणे 3 दिवस त्या मुलाला फार कष्ट झाले व अखेर चौथ्या दिवशी रात्री आईवडिलांना दुःखात टाकून त्या मुलाने प्राण सोडले. तेव्हा त्याच्या आईने मोठा आकांत केला. तिने डोकं आपटून घेतले. ती जमिनीवर निश्चेष्ट पडली होती. जाग येताच तिने पुन्हा हबरडा फोडला. डोळ्यांतले अश्रू संपतच नव्हते. मुलाच्या प्रेताला तिने छातीशी कवटाळून धरले होते. ती ओरडत होती, रडत होती, अरे माझ्या बाळा, तू कसा रे मला सोडून गेलास? आम्हाला सोडून एकटाच कसा जातोस? किती गुणी होता माझा बाळ, किती गोड बोलायचा, दिसायला राजबिंडा, म्हणून रोज दृष्ट काढाव्याची मी तुझी. मला 5 मुलगे झाले, पण तुझ्या वेळी गर्भारपणापासून मला मुलगा होणार अशी लक्षणे वाटून उत्साह वाढत होता. श्रीगुरूंनी वर दिला होता, त्यामुळे माझ्या मनाला हे मूल वाचेलच असा तुझ्या वेळी विश्वास होता. त्याप्रमाणे आज इतकी वर्षे आम्हाला लळा लावलास व आज अचानक सोडून जाणे तुला बरे दिसले का? अनेकदा झालेला पुत्रशोक तुझ्याकडे पाहून मी विसरले होते. बाळ, तुझ्याबरोबर मी सुद्धा आता देवाघरी येते. लोकांनी त्या स्त्रीची खूप समजूत घातली. देव, दानव किंवा ऋषींनाही होणारे टाळता आले नाही. विधिलिखित अट आहे. हरिहरांचे अवतार झाले तेही अमरपट्टा घेऊन आले नाही, मग आपण तर माणसेच आहोत ना. लोकांचे हे सांत्वनपर बोलणे तिच्या मनाला पटत नव्हते. ज्याच्यावर दुःखाचा आघात होतो त्याला तत्वज्ञान पटणार कसे? तिच्या पतीनेही तिला धीर दिला, पण तिला मात्र एकसारखे ते मागचे स्वप्न आठवत होते व मनातल्या मनात श्रीगुरूंना ती त्याचा जाब विचारित होती. अहो श्री नृसिंह सरस्वती, मला 2 मुलगे होऊन ते सुखाने नांदतील असा वर तुम्ही दिला होतात ना? तुम्हीच माझे वर देणारे म्हणून वरदपिते आहात. आता मी या मुलाच्या प्रेताबरोबर प्राण दिला की तुम्हाला माझ्या हत्येचे पाप लागेल. देवा, मी तुमच्यावर विश्वास ठेवला म्हणून मला असे गांजले. तू सतसंकल्प आहेस अशा विश्वासाने होते, तर तूच माझा बाळ मेला तरी काही करीत नाहीस. आता तुला विश्वासघातकी तरी कसे म्हणू? तू तर त्रिमूर्तीचा अवतार आहेस. ध्रुवबाळाला वर देणारे तुम्हीच. बिभीषणाला राज्यपद मिळवून दिलत ते आपणच. मग माझीच अशी निष्ठुर उपेक्षा का केली? औदुंबरस्थानाचा महिमा मोठा म्हणून अनेक लोक तिथे उपासना करतात.
मीही तसे केले होते, तरी तूच आमचा घात केलास अशी तुझीच अपकीर्ती जगात पसरेल व पुढे तुझा भक्त होताना कोणालाही विचार पडेल. माझे उदाहरण ऐकून त्यांचाही तुझ्यावर भरवसा बसणार नाही. मी ब्रह्मपिशाच्याच्या भयाने आपणाकडे आले होते. आपण मला अभय दिलत आणि आता माझा मुलगा नेलात, म्हणजे वाघाला भिवून गायीने एखाद्याच्या आशण्याला जावे तर त्यानेच तिचा प्राण घ्यावा तशी अवस्था झाली माझी. एखादा भक्त देवळात पूजेला जावा व ते देऊळच कोसळून त्याखाली ती गाडला जाऊन मरावा तशातलाच हा प्रकार. अशा प्रकारे रात्रभर ती ब्राह्मण स्त्री शोक करीत होती. सकाळी उजाडताच इतर ब्राह्मण जमले व गंगेवर अंत्यसंस्कार करण्याकरिता त्या ब्राह्मणाच्या मुलाचे प्रेत नेऊ लागले. तर तिने ते प्रेत पोटाशी धरून पुन्हा एकदा हंबरडा फोडला व लोकांना म्हणाली, या प्रेताबरोबर मला पण अग्निप्रवेश करायला देणार असला तरच मी प्रेत ताब्यात देईन. माझ्या बाळाबरोबर मोठ्या आनंदाने मी चिरनिद्रा घेईन. लोक त्यावर तिला नावे ठेवू लागले. काय मूर्ख बाई आहे! मुलाबरोबर कोणी स्वतःला जाळून घेतलेले ऐकिवात नाही आमच्या, शिवाय आत्महत्येचे पातक आणखीच भयानक. तर चल हो दूर, आम्हाला उशीर होतो आहे. असे जगाविपरीत कधी घडलंय? मरण काय कोणाला चुकले आहे? आज ना उद्या आपण सर्व जाणारच आहोत. परंतु लोकांचे तिने काही एक ऐकले नाही. दोन प्रहर राहिले होते. तितक्यात तिथे एक ब्रह्मचारी आला व त्याने तिला खूप उपदेश केला. अहो सिद्धमुनी, मी ओळखले आहे तो ब्रह्मचारी कोण असावा ते. स्वतः नृसिंह सरस्वतीच आले असावेत त्या ठिकाणी. होय ना? अशा रीतीने श्री गुरुचरित्र कथासार मुलगा जिवंत झाल्याची गोष्ट नावाचा 20वा अध्याय समाप्त. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तू. फलश्रुती. या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही गुरुस्मरण करुनी मनी पूजा करी वो गुरुचरणी, तुझे पाप होईल धुनी, ब्रह्मास्मंध परिहरेल. बोला जय गुरुदेव दत्त. दत्तात्रेयांची कृपा प्राप्त करण्यासाठी कमेंटमध्ये ओम द्राम दत्तात्रेयाय नमः अवश्य लिहा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी व्हिडिओंसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड होताच तुम्हाला ताबडतोब कळेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.